नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज बुधवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे एकसष्ट. हा व्हिडिओ प्रामुख्याने पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांकरता आहे. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की जे पोलीस निरीक्षक व त्याच्या खालचे जे पोलीस कर्मचारी असतात त्यांना मुंबई पोलीस शिक्षा व अपील नियम एकोणीसशे छप्पनच्या तरतुदी लागू असतात. आता ह्या तरतुदीमध्ये यांना सक्त ही ताकीद ही जी गौण शिक्षा देता येते किंवा नाही असा प्रश्न महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणापुढे एका प्रकरणात आला होता. आणि ते प्रकरण जे होतं ते सुनील पवार हे विरुद्ध पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य. आता ह्यामध्ये महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने निर्णय असा दिला की पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना सक्त ताकीद ही अशी शिक्षा देता येणार नाही. आणि मग या निर्णयाची आज आपण चर्चा करणार आहोत. हा जो निर्णय आहे तो नुकताच म्हणजे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवी पंचवीसला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिलेला आहे. हा जो मॅटचा निर्णय आहे तो मला राशीद शेख, जे अत्यंत बा बारकाईने कर्मचारी मित्र या चॅनलवर प्रसारित केलेला प्रत्येक व्हिडिओ अत्यंत बारकाईने पाहतात आणि या संदर्भात काही शंका असेल, काही क्लॅरिफिकेशन असेल तर त्यासंबंधी मला देखील विचारणा करतात. यावेळी देखील यांनी हा निर्णय मला पाठवताना हा खुलासा केला की कारण मी एका व्हिडिओ क्रमांक एकशे सत्याहत्तरला एका प्रश्नाला उत्तर देताना असं मी म्हटलं होतं की मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम खाली सक्त ताकीद ही शिक्षा आहे आणि इथे तर महाराष्ट्र प्रशासकीय न्यायालयाकडे विरुद्ध निर्णय दिलेला आहे. तेव्हा नेमकी यातली काय वस्तुस्थिती आहे हे सांगणारा व्हिडिओ करावा अशी राशीद शेख यांनी विनंती केली होती. आणि म्हणून त्यांनी मला हा मी मगाशी सांगितलं त्या सुनील पवार विरुद्ध पोलीस महासंचालक यामध्ये दिलेल्या न्यायनिर्णयाची प्रत पाठवली. त्याबरोबर पूर्वी देखील दोन हजार वीसमध्ये एक एक महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने असाच जो निर्णय दिला होता की सक्त ताकीद ही गौण शिक्षा देता येत नाही, कारण तशी शिक्षा नाही. आणि म्हणून या आजचा हा मी व्हिडिओ करतो आहे. यामध्ये मी हे स्पष्ट केलं पाहिजे की मी जो व्हिडिओ एकशे सत्याहत्तर जेव्हा केला होता तो व्हिडिओ सत्याहत्तर करताना जे उत्तर दिलं होतं ते मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम एकोणीसशे छप्पनमध्ये असलेल्या तरतुदीमध्ये सक्त ताकीद ही शिक्षा होती आणि म्हणून मी तसा खुलासा केला होता. पण आता याच्यात नवीन काही डेव्हलपमेंट झालं आहे त्याची आपण चर्चा करणार आहोत. तर आजचा जो निर्णय आहे सक सुनील पवार हे यातली प्रकरणातील वस्तुस्थिती काय? सुनील पवार हे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून पुणे येथे क्राईम ब्रँचमध्ये काम करतात. आता हे काय करत असताना त्यांना त्यांच्या काहीतरी एका मिसकंडक्टबद्दल त्यांना त्यांची पुढील वेतनवाढ दोन वर्षाकरता पुढील वेतनवाढ परिणाम न करणारी अशी शिक्षा त्यांना पोलीस आयुक्तांनी दिली होती. आणि मग हे पवार आहेत, त्यांनी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांच्याकडे अपील केलं आणि अपिलामध्ये पोलीस महानिरीक्षक म्हणजे पोलीस महासंचालकांनी काय केलं, त्यांना दिलेली शिक्षा कमी केली आणि त्यांना सक्त ताकीद अशी शिक्षा देण्यात आली. आता यावर ही जी शिक्षा दिली या आदेशाविरुद्ध पवार यांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे अर्ज केला. प्रशासकीय न्यायाधिकरणाने दोन्ही बाजू साहजिकच वकिला अर्जदारांच्या वकिलांची बाजू ऐकून घेतली आणि सादरकर्ता अधिकारी यांची पण बाजू ऐकून. अर्जदारांचे वकील होते, त्यांनी काही जे मुद्दे मांडले ते मुद्दे आपण पाहूया. अर्जदाराच्या वकिलांचा पहिला मुद्दा असा होता की पोलीस महासंचालकांनी जी आदेश काढलेला आहे आणि ज्यांना ही सक्त ताकीद ही शिक्षा दिलेली आहे त्यामध्ये त्यांनी मुंबई पोलीस ॲक्टमधल्या सेक्शन पंचवीस व सव्वीस याचा उल्लेख केलेला आहे, परंतु मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम एकोणीसशे छप्पन यामधील कुठला नियमाचा काही उल्लेख केलेला नाही. म्हणजे नुसता उल्लेख केला मुंबई पोलीस कायदा एक सेक्शन पंचवीस सव्वीस व मुंबई पोलीस शिक्षा व अपील नियम एकोणीसशे छप्पन, पण ही जी सक्त ताकीद ही शिक्षा दिली ती कुठल्या नियमाच्या खाली दिली याचा उल्लेख केलेला नाही, हे त्यांचं पहिलं आर्ग्युमेंट होतं. मग त्यांनी मुद्दा दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा काढला की मुंबई पोलीस ॲक्ट म्हणजे मुंबई पोलीस अधिनियम जे आहेत एकोणीसशे एकावन्न त्यांच्या नियम पंचवीस एकमध्ये स्ट्रिक्ट वॉर्निंग अशी शिक्षा नाही, म्हणजेच सक्त ताकीद अशी कुठलीही शिक्षा नाही आहे. आणि या संदर्भात अर्जदाराच्या वकिलांनी एक शासकीय मुद्रणालयाने दोन हजार तेरामध्ये एक मुंबई पोलीस कायदा पुस्तक जे सादर केलं त्याचं पुस्तक पुस्तिका त्यांनी सादर केली आणि त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे, ताशेरे ओढणा ओढणे ज्याची नोंद पुस्तकात घेतली जाईल अशी शिक्षा नमूद केलेली आहे. थोडक्यात सक्त ताकीद ही शिक्षा नमूद केलेली नाही, तर ताशेरे ओढणं ज्याची नोंद पुस्तक सेवा पुस्तकात अशी शिक्षा नमूद केलेली आहे. आणि त्यामुळे जर मात्र आदे पोलीस महासंचालकांनी जो आदेश काढला त्यामध्ये सक्त ताकीद ही शिक्षा नमूद नाही, फक्त मुंबई काय पोलीस कायदा नियम पंचवीस सव्वीस याचा उल्लेख केलेला आहे. पण कायदा आणि नियमामध्ये जर विसंगती असेल तर कायदा कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत That those तरतुदी प्रिव्हेल्स ओव्हर the rules. म्हणजेच सक्त ताकीद ही जी मुंबई पोलीस कायद्यामध्ये शिक्षा दिली नसल्यामुळं जरी मुंबई पोलीस अधि शिक्षा व अपील नियमामध्ये तरतूद असली तरी ॲक्टमध्ये तरतूद नसल्यामुळे ही शिक्षक ताकीद ही शिक्षा देता येत नाही असा म्हणणं अर्जदारांच्या वकिलांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणापुढे. या संदर्भात अर्जदारांच्या वकिलांनी एक शासनाने अतिरिक्त पोलीस महासंचालकांना दिलेलं एक पत्रचा उल्लेख केला आणि त्यामध्ये शासनाने हे स्पष्ट केलं आहे की सक्त ताकीद ही शिक्षा नाही. आणि त्याचबरोबर म्हणजे याबरोबर आपलं म्हणण्याच्या पुष्ट्यर्थ दोन हजार वीसमध्ये जो महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने वैभवी हरणे यांच्या प्रकरणात जो निर्णय दिला होता त्याचा देखील उल्लेख केला आणि ज्या त्या निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाने विजयसिंग विरुद्ध स्टेट ऑफ उत्तर प्रदेश याचा उल्लेख केलेला आहे आणि ज्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की जी कायद्यामध्ये शिक्षा नाही तर ती शिक्षा देता येणार नाही. आणि म्हणून सुनील पवारांच्या या बाबतीमध्ये जी पोलीस महासंचालकांनी सक्त ताकीद ही शिक्षा दिलेली आहे ही ताकीद सक्त ताकीद ही शिक्षा मुंबई पोलीस कायद्यामध्ये नसल्यामुळं मग पोलीस महासंचालकांनी काढलेला आदेश रद्द करावा अशी मागणी अर्जदारांच्या वकिलांनी केली. शासनातर्फे जे सादरकर्ता अधिकारी होते त्यांनी मग एक पुस्तिका सादर केली, जी मराठीमधली पुस्तिका होती की मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम एकोणीसशे छप्पन्न अपडेटेड तीस एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशीपर्यंत फक्त अद्ययावत केलेली एक मराठी पुस्तिका सादर केली महाराष्ट्र प्रशासनाने आणि त्याच्यामध्ये सक्त ताकीद ही शिक्षा दिलेली आहे असं त्यांनी नमूद केलं. की मोना या पुस्तिकेच्या, कारण ही पुस्तिका माझ्याकडे देखील आहेत, ह्या पुस्तिकेच्या आधारेच मी प्रश्नाला उत्तर देताना की सक्त ताकीद ही पोलीस नियमाखाली शिक्षा आहे हे मी नमूद केलं होतं. मात्र या ठिकाणी सादरकर्ता अधिकाऱ्यांनी हे मान्य केलं की ह्या नियमामध्ये मुंबई पोलीस कायदा जो आहे त्याच्यामध्ये दुरुस्त्या झाल्या, पण मुंबई पोलीस शिक्षा व अपील नियम एकोणीसशे छप्पनमध्ये दुरुस्त्या केलेल्या नाहीत. आता त्यामुळे <clears throat> पण आणखीन एक मुद्दा त्यांनी मांडला की अर्जदारांच्या आणि वकिलांनी जरी असं म्हटलं असलं की याच्यामध्ये पोलीस महासंचालकांनी जो आदेश काढला आणि सक्त ताकीद ही शिक्षा दिली त्या शिक्षेच्या बा संदर्भातला नियम स्पेसिफिक नमूद करणं आवश्यक आहे, पण तसा नियम नमूद करण्याच्या आवश्यकता नाही, कारण मूळ आदेश जो काढलेला आहे पोलीस आयुक्तांनी त्याच्यामध्ये नमूद केलेला आहे. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि त्यांनी आपली निरीक्षणं नोंदवली. काय निरीक्षणं नोंदवले की ही गोष्ट खरी आहे की मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम जे आहेत एकोणीसशे छप्पनच्या नियम तीन दोन दोनमध्ये सक्त ताकीद ही शिक्षा नमूद केलेली आहे. त्याचबरोबर रूल तीन दोन पाचमध्ये वेतनवाढी रोखणी ही शिक्षा नमूद केलेली आहे. परंतु मुंबई पोलीस हा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये दोन हजारमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि हा जो सेक्शन ज्याला म्हणतो कलम जे आहे ते पंचवीस कलम हे सुधारित करण्यात आलं आहे. महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने हे पंचवीस एक जे कलम आहे त्यातला जो मजकूर आहे तो रिप्रोड्यूस आपल्या निर्णयामध्ये केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलं की मुंबई पोलीस कायद्यामध्ये मात्र सक्त ताकीद ही शिक्षा नाही, तर तिथे शिक्षा कुठली आहे, ताशेरे ओढणे, ज्याची नोंद सेवा पुस्तकात घेतलेली आहे असं नमूद केलेलं आहे. थोडक्यात सक्त ताकीद ही शिक्षा नमूद केलेली नाही मुंबई पोलीस ॲक्टमध्ये आणि तिथे मात्र ताशेरे ओढणे ही शिक्षा नमूद केलेली आहे. सक्त ताकीद ही पोलीस ॲक्टमध्ये जर नमूद केलेली नाही तर ती जरी नम पूर्वीच्या नियमामध्ये मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम एकोणीसशे छप्पनच्या तरतुदीमध्ये सक्त ताकीद ही नमूद केलेली असली तरी नियमाप्रमाणे इंटरप्रिटेशन करता नेहमी कायद्यातील ज्या तरतुदी आहेत they prevail over the rules आणि त्याप्रमाणे ता सक्त ताकीद ही दिलेली जी शिक्षा आहे अपिलीय अधिकारी पोलीस महासंचालक यांनी अपिलीय अधिकाऱ्यांनी जी शिक्षा दिलेली आहे ती शिक्षा रद्द करण्यात येते. अर्जदाराचा अर्ज मंजूर केला प्रशासकीय न्यायाधिकरणाने आणि पुन्हा प्रकरण अपेलेट अथॉरिटी म्हणजे पोलीस महासंचालकांकडे पाठवलं की या न्यायनिर्णयामध्ये जी न निरीक्षणं नोंदले त्याच्या आधारे कर्मचाऱ्यांनी जो अपील अर्ज केला आहे त्याच्यावर दोन महिन्यामध्ये निर्णय घ्यावा. थोडक्यात महाराष्ट्र प्रशासकीय निर्णय श्री पवार यांचं म्हणणं मान्य केलं आणि कारण सक्त ताकीद ही शिक्षा मुंबई पोलीस ॲक्टमध्ये नाही, मात्र कशामध्ये नमूद आहे, मुंबई पोलीस नियमामध्ये नमूद आहे. परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे कायदा आणि नियमामध्ये जर विसंगती असेल, थोडं कॉन्ट्रॅडिक्शन असेल तर the provisions in the act prevail over the provisions in the rule आणि म्हणून अर्ज नमूद केला. मित्रांनो, हा जो नमूद केलेला अर्ज आहे आणि ज्याच्यावर हा न्याय निर्णय केलेला आहे तो न्यायनिर्णय मी नेहमीप्रमाणे गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी हा हा न्यायनिर्णय देखील निश्चित वाचावा. त्याचबरोबर जो दोन हजार वीसमध्ये देखील महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने एक जो निर्णय दिला होता तो देखील निर्णय मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून दिला आहे, त्याची लिंक दिलेली आहे. पण या न्यायनिर्णयाच्या निमित्तानं मी माझी काहीतरी थोडीशी निरीक्षणं नोंदवतो. जसं मी सुरुवातीला नमूद केलं होतं की इंग एक मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम एकोणीसशे छप्पन ही जी एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशीपर्यंत सुधारित केलेली आवृत्ती आहे त्याच्यात सक्त ताकीद ही शिक्षा नमूद केलेली आहे. आता मूळ मुंबई पोलीस ॲक्टमध्ये काय शिक्षा आहे? इंग्लिश व्हर्शनमध्ये रिप्रिमँड ही शिक्षा आहे आणि रिप्रिमँड ही शिक्षेचं जे भाषांतर सुरुवातीला मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम एकोणीसशे छप्पन्नमध्ये केलेलं होतं त्यामध्ये त्याचं रिप्रिमँड याचा केलं होतं सक्त ताकीद असं त्यांनी भाषांतर केलं होतं. परंतु जेव्हा मुंबई पोलीस ॲक्टमध्ये जी सुधारणा करण्यात आली तेव्हा मात्र त्याची जी सुधारणा करण्यात त्याचं जे भाषांतर करण्यात आलं ते रिप्रिमँड या शब्दाचा अर्थ सक्त ताकीद न करता ताशेरे ओढणे, ज्याची सेवा पुस्तिकेत नोंद केली आहे असं त्याचं भाषांतर करण्यात आलं. अर्थात नेहमी असतं की इंग्लिश आणि मराठी व्हर्जनमध्ये, कारण कुठल्या कोर्टामध्ये जेव्हा एखाद्या कायद्याचं इंटरप्रिटेशन केलं जातं तेव्हा इंग्लिश जे केलेलं असतं कायदा ते तेच ग्राह्य धरलं जातं. That prevails over the translated in any other language. आणि त्यामुळे थोडक्यात रिप्रिमँड ही शिक्षा जी गौण शिक्षा आहे ती निश्चित मुंबई पोलीस कायद्यामध्येही देखील नमूद आहे आणि मुंबई पोलीस शिक्षा अपील नियममध्ये इंग्लिश जे व्हर्शन केलं आहे तिथे देखील नमूद केलेलं आहे. आणि त्यामुळे मात्र मगाशी मी सांगितलं म्हणे आता पोलीस कायदा जो नमूद केलेला आहे तो दोन बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जो सुधारित केला आहे त्याची आवृत्ती माझ्याकडे गुगलवरून मी डाउनलोड करून घेतलेली आहे. ती आवृत्ती देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची देखील लिंक दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये देखील रिप्रिमँड ही मात्र शिक्षा दिलेली आहे. आता म्हणजे कायद्यामध्ये रिप्रिमँड शिक्षा दिलेली आहे आणि पूर्वीपासून मात्र मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही रिप्रिमँड ही शिक्षा पूर्वीपासूनही आणि आता ही शिक्षा आहे. परंतु पूर्वी जेव्हा मुंबई पोलीस शिक्षा अपील नियमातल्या त्या भाषांतर करताना त्या ठिकाणी रिप्रिमँड याचा अर्थ सक्त ताकीद असा केला होता, पण आता मात्र मुंबई पोलीस ॲक्टचं जे मराठी भाषांतर केलेलं आहे याची देखील एक माझ्याकडे विधी व न्याय विभागाने तेरा सप्टेंबर दोन हजार सहापर्यंत सुधारित जो केलेला आहे नियम अधिनियम बावीस त्याची एक प्रत माझ्याकडे जी उपलब्ध आहे ती देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक दिलेली आहे. आणि त्या हे विधी न्याय निघाने विधी व न्याय विभागाने ही पुस्तिका प्रसारित केलेली आहे आणि त्या नियमामध्ये देखील याचं जे भाषांतर केलेलं आहे ते ताशेरे ओढणे, म्हणजे रिप्रिमँड याचा अर्थ तिथे ताशेरे ओढणे याची सेवा पुस्तिकात नोंद केलेली आहे असं म्हटलेलं आहे. थोडक्यात मगाशी मी सांगितल्याप्रमाणे रिप्रिमँड या शब्दाचं भाषांतर पूर्वी सक्त ताकीद केलेलं होतं आणि आता ताशेरे ओढणे असं नमूद केलेलं आहे. आणि माझ्या माझ्या माहितीप्रमाणे न्यायालयाचा महाराष्ट्र प्रशासकाचा न्यायनिर्णय पाहिला तर ही जी विस दाखवलेली विसंगती म्हणजे रिप्रिमँडचं भाषांतर पूर्वी केलं आणि आता केलं हे काही महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या नजरेस आणून दिलेलं दिसत नाही. पण सर्वसाधारणपणे मी सांगितलं त्याप्रमाणे पोलीस अधिकारी देखील शिक्षेचा कर्मचाऱ्याला शिक्षा देताना मुंबई पोलीस शिक्षा अपील नियमामधील ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी पाहतात. पण जसं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे मुंबई पोलीस ॲक्टमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि तिथे आता गौण शिक्षा ही सक्त ताकीद ही शिक्षा नसून ताशेरे ओढणे ही शिक्षा आहे आणि त्यामुळे ही कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याने पोलीस कर्मचाऱ्याला देताना सक्त ताकीद ही शिक्षा देता कामा नये. आणि तशी जर शिक्षा दिली तर ती शिक्षा देखील महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे किंवा कुठल्या न्यायालयात गेला तर ती शिक्षा रद्द केली जाईल. कारण सर्वोच्च न्यायालयाने जो न्यायनिर्णय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने उल्लेख केला आहे की जर जी शिक्षा नियमामध्ये जर त्याची तरतूद नसेल तर ती शिक्षा देता येणार नाही. थोडक्यात ज्या ठिकाणी कर्मचाऱ्याला रिप्रिमँड ही शिक्षा द्यायची असेल तर त्या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांनी, मग पोलीस आयुक्त असतील, उपायुक्त असतील किंवा पोलीस महासंचालक, त्यांनी काय शिक्षा म्हण दिली पाहिजे? ताशेरे ओढणे, ज्याची सेवा पुस्तिकात नोंद घेतली जाईल. कंसात त्यांनी रिप्रिमँड हा शब्द टाकणं श्रेयस्कर होईल, कारण रिप्रिमँड या शब्दाचा भाषांतर करताना जशी पूर्वी गल्लत झाली आहे ते त्याचा मी उल्लेख यापूर्वी दिलेला आहे. थोडक्यात या काय मगाशी सांगितल्याप्रमाणे आता कधीही रिप्रिमँड ही शिक्षा द्यायची असेल तर शिक्षे रिप्रिमँडचं मराठी भाषांतर आणि मराठीमध्ये भाषा आदेश काढणार असाल तर तिथे ताशेरे ओढणे अशी शिक्षा नमूद करणं आवश्यक आहे. सक्त ताकीद ही शिक्षा देता कामा नये. मात्र या संदर्भात मी असं सुचवीन की या तातडीने मुंबई पोलीस शिक्षा अपील नियम एकोणीसशे छप्पन्न ही जुने एकोणीसशे एकोणऐंशीपर्यंत जे सुधारित केले त्यानंतर नवीन पुस्तिका काढली गेलेली नाही, त्या नियमामध्ये बदल केलेले नाही, तर हे नियम तातडीने गृह विभागानं आणि या संदर्भात आणि पोलीस महासंचालकांनी याच्यात कारवाई करणं आवश्यक आहे. आणि तोपर्यंत या नियमामध्ये बदल होत नाही तोपर्यंत या संदर्भात एक सविस्तर परिपत्रक काढून की यापुढे गौण सक्त ताकीद ही गौण शिक्षा नाही, जेव्हा कर्मचाऱ्याला रिप्रिमँड ही शिक्षा गौण शिक्षा द्यायची असेल तर त्यावेळेस सक्त ताकीद ही शिक्षा न देता मराठी आदेश जेव्हा काढ असेल ताशेरे ओढणे ही शिक्षाच देणं आवश्यक आहे. तस अन्यथा तसं नाही केलं तर ते आदेश रद्द केला जाईल. या संदर्भात तातडीने पोलीस महासंचालकांनी आणि जरूर तर गृह विभागाने देखील आदेश काढणं आवश्यक आहे. मी यानिमित्त एवढंच सुचवीन की हा जर व्हिडिओ कोणी पोलीस इन्स्पेक्टर पाहत असतील, पोलीस उपाधीक्षक पाहत असतील, आयुक्तांच्या कार्यालयात कोणी पाहत असतील तर या संदर्भात तातडीने हे रूलमध्ये तातडीने बदल करावे अशा पद्धतीची सूचना आणि एक परिपत्रक काढावं अशा पद्धतीची सूचना पोलीस महासंचालकांना करावी असं मी आपणास सुचवीन. मित्रांनो, आता येथेच थांबतो. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, परंतु पोलीस कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने हा महत्त्वाचा विषय आहे. मला खात्री आहे, मी या ज्या गुगल ड्राईव्हवर अपलोड करून ज्या ज्याच्या लिंक दिलेली आहे, जी जोडपत्र या व्हिडिओसोबत दिली आहे त्याचा अभ्यास केला तर मी सांगतो तो मुद्दा निश्चित आपल्या लक्षात येईल. आणि विशेषतः राशीद शेख यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे त्यांना तर निश्चितच त्यांचा या संदर्भातला अभ्यास असल्यामुळं त्यांना या संदर्भात निश्चित खुलासा होईल. त्यावरून जरी अधिक काही जर त्यांना काही शंका असेल तर त्यांनी मला जरूर लिहावे. मित्रांनो, खूप वेळ झाला, येथेच थांबतो. व्हिडिओ लाईक आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना आहे हे पुन्हा एकदा मी नमूद करतो. धन्यवाद.